नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. दिल्लीतील कथित मद्य घोटाळा प्रकरणात अरविंद केजरीवाल यांना तिहार तुरुंगात मुक्काम ठोकावा लागला आहे. सक्तवसुली संचालनालयाने 21 मार्च रोजी अटक केली होती. त्यानंतर त्यांची 10 दिवस चौकशी झाली. न्यायालयाने 1 एप्रिल रोजी केजरीवाल यांनी त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. ते सध्या तिहार तुरुंगात आहेत. तिहारमध्ये त्यांना 10 दिवस झाले आहेत, तर अटक होऊन 21 दिवस उलटले आहेत. त्यानंतर आम आदमी पक्षाने केजरीवाल यांची तब्येत घसरल्याचा आणि त्यांचं वजन 4.5 किलोने घटल्याचा आरोप केला होता. या आरोपाला तिहार तुरुंग प्रशासनाने हेल्थ बुलेटिनद्वारे उत्तर दिले आहे. अहमदनगरला निलेश लंके यांच्या प्रचारासाठी आमदार रोहित पवार मैदानात उतरले, तर "लोग मेरे को नोट भी देते हैं और वोट भी देते हैं" असं म्हणत महाविकास आघाडीचे नगर दक्षिणचे उमेदवार निलेश लंके यांनी खिशातून 500 आणि 100ची नोट काढून आपल्याला एका लहान मुलीने खाऊसाठी जमा केलेले 100 रुपये आणि एका शेतात काम करणाऱ्या महिलेने 500 रुपये निवडणुकीसाठी मदत दिल्याचं म्हटलं आहे. अहमदनगरला माही जळगाव येथे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांची स्वाभिमान जनसंवाद यात्रा गेली असता तिथे एका शेतकऱ्यांनी त्यांना आर्थिक मदत दिली. स्वाभिमान जनसंवाद यात्रेला चांगला प्रतिसाद मिळत असून लोक भरभरून प्रेम देत असल्याचं निलेश लंके यांनी म्हटलं आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या कारला अपघात झाला. भरधाव ट्रकने नाना पटोले यांच्या कारला धडक दिली. मात्र या घातपातावरून काँग्रेसने शंका उपस्थित केली आहे. भंडाऱ्यातून परतताना भरधाव ट्रकने नाना पटोले यांच्या कारला धडक दिली. मात्र हा खरंच घातपात आहे का याची चौकशी करा, अशी मागणी काँग्रेसने केली आहे. नाना पटोले भंडाऱ्यातून प्रचार करून आपल्या राहत्या गावी सुकळीला येत होते. काँग्रेसचे उमेदवार प्रशांत पडोळेंसाठी गणेशपूरमधील सभा आटपून ते 1:30 वाजता गावी येत होते. त्याचवेळी रस्त्यात एका कडेला थांबलेल्या नाना पटोले यांच्या कारला मागून ट्रकची धडक बसली. अपघात झाला त्यावेळी नाना पटोले यांच्या सहकाऱ्यांसह कारमधून ते चहा पिण्यासाठी उतरले होते. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला इस्रायलने सिरियामधील इराणी दूतावासावर हवाई हल्ला केला. यात इराणचे 2 कमांडर आणि 7 अन्य व्यक्तींचा मृत्यू झाला. त्यानंतर इराणने बदला घेण्याची घोषणा केली. इराणच्या या इशाऱ्यानंतर प्रत्युत्तराच्या कारवाईने अनेक देश धास्तावले आहेत. या धमकीच्या पार्श्वभूमीवर जर्मनीच्या एअरलाइन्सने तेहरानसाठीची आपली सर्व उड्डाणं रद्द केली. इराणने इस्रायलच्या एअर स्ट्राईकनंतर बदला घेण्याची धमकी दिली आहे. त्यानंतर मिडल ईस्टच्या सर्व देशांमध्ये तणावाची परिस्थिती आहे. ही स्थिती लक्षात घेऊन जर्मनीच्या लुफ्तान्सा एअरलाइन्सने तेहरानहून येणारी आणि तिथे जाणारी सर्व उड्डाणं रद्द केली आहेत.